बीड जिल्ह्यात आमच्याकडे नागापूर नावाचं एक गाव आहे. ज्यांची पुण्यतिथी चालू आहे ना, ते भगवान बाबा दरवर्षी त्यांच्या गावी जेवायला जायचे. कचरू माळी म्हणून त्या घरी जेवायला जायचे, साळुंकेच्या घरी. आणि भगवान बाबा येणार आहेत म्हणून तर त्या गावकऱ्यांनी गाव अत्यंत सजवलेलं होतं. भगवान बाबा येणार आहेत म्हणून तर लोकांनी रांगोळ्या काढल्या होत्या. भगवान बाबा येणार आहेत म्हणून तर नवीन वस्त्र परिधान केले होते. जुन्या काळात संत साधू किंवा दिंडी गावात यायची झाली तर गावातलं भजनी मंडळ दिंडीला किंवा साधूला आणायला रस्त्यावरती जायचं. भगवान बाबा येऊ लागलेत असं कळल्यानंतर गावातलं भजनी मंडळ भगवान बाबाला आणाय गेलं. पण योग असा, ज्या घरी भगवान बाबा जेवणार होते का त्या घरचं सुदामा नावाचं पोरगच वारलं, अचानक वारलं. पण जुन्या काळातले म्हातारे लई खतरनाक होते. म्हातारा म्हणलं, खबरदार, माझा साधू वर्षातून एकदाच घरी येतो, एकाने सुद्धा डोळ्यात पाणी आणायचं नाही भगवान बाबा जेवून गेल्याशिवाय. जुन्या काळातल्या म्हाताऱ्यांचा जोडा करकर वाजला, म्हातारी अशी थरथर करायची. आता तसं नाही राहिलं. आता कीर्तन संपून घरी गेल्या म्हणावं लागतं, उठ उठ, तसं करू नाही, उठ, उद्या लवकर येईन, पंगत लांबली मी तरी काय करू, उठ, तसं नाही करावं. जुन्या काळात तसं नव्हतं. एकाने सुद्धा डोळ्यात पाणी आणायचं नाही भगवान बाबा जेवून गेल्याशिवाय. असं म्हटल्यानंतर ते गेलेलं लेकरू शेजारच्या खोलीमध्ये झाकून टाकलं. आणि भगवान बाबा आले गावात. महाराज दिंडी आली होती. भगवान बाबा जय भगवान बाबा, बंकट स्वामी जय भगवान बाबा, भगवान बाबा जय भगवान बाबा, वामन भाऊ जय भगवान बाबा, भगवान बाबा जय भगवान बाबा, बंकट स्वामी जय भगवान बाबा. अशी दिंडी आली होती. आणि तेवढ्यामध्ये भगवान बाबांचं पूजन झालं. ज्या कॉटवरती बाबांना बसवलं होतं ना, डोळ्यासमोर चित्र आणा, तिथं बाबा बसले होते. या बाजूला प्रतिष्ठित मंडळी होती, या बाजूला बाबांसमवेत आलेली मंडळी होती. समाज असा बसलेला होता. बाबांचं पूजन झालं. लोक म्हणतात, बाबा बसवायचे का पंगत? बाबा म्हणले बसवा. बाबांनाही जेवायला बसवलं. चित्र डोळ्यासमोर आणा. बाबाच्या समोर असा चौरंग मांडलेला आहे, निरंजनी आहे, उदबत्ती आहे, समोर रांगोळ काढलेली आहे, असं सुंदर ताट बाबांचं पुढं मांडलेलं आहे. आणि भगवान बाबा म्हणले, बसायचं का रे जेवायला? बाबा म्हणले बसा.
भगवान बाबा असा घास उचलणार, तेवढ्यात भगवान बाबा म्हणतात, काय रे, गेल्या वर्षी नाही का चपाती वाढताना माझ्या ताटात पाणी सांडलं होतं, तो सुदामा कुठे आहे, त्याला आवाज द्या. साधू अंतर्यामी असतात. घरातले लोक म्हणले, म्हातारा म्हणलं, बाबा ते लेकरू आसन, लई गर्दी जमली, तुम्ही आलात म्हणून कुठंतरी कार्टा आसन, पुन्हा बोलितो तुम्ही जेवण झाल्यावर. बाबा म्हणले नाही नाही, त्याला बोलवा अगोदर, लईच पोरग गुणी आहे. महाराज सगळ्यांना कळालं म्हातारा लई खतरनाक आहे. एकाने सुद्धा आवाज केला नाही. पण माझ्या ताईंनो, जिचा तो मुलगा होता ना, तिला मात्र दम निघला नाही. तिने हंबरडा फोडला आणि ती म्हणाली, बाबा आता सुदामा येणार नाही, सुदामा आता देवाघरी गेलाय बाबा, तो आता तुम्हाला विक्षेप करण्यासाठी, पाणी वाढण्यासाठी येणार नाही, येणार नाही. म्हटल्यानंतर बाबांना राग येतोय देवाचा, बाप रे का गेला हे मुलगा, काय चूक केली या घराने. आमचे भगवान बाबा ताडकन ताटावरती उभा राहतात, देवाकडे पाहतात, देवाला बांधतात. कब्बर दूध मागवल्या जातंय, त्या दुधात काय टाकायचंय ते टाकल्या जातंय. बाबांनी मंत्र म्हणल्या जातो, बाबा त्याला दूध पाजतात, डोक्यावरती हात ठेवतात आणि बाळा त्या सुदामाला बाबा म्हणतायत, सुदामा उठ, तुझ्या हाताने मला जेवण करायचंय, किती वेळ झोपतो रे, उठ, तुझ्या हाताने जेवायचंय सुदामा, अरे सुदामा उठ उठ. म्हटल्यानंतर झोपेतून जसा माणूस उठावा ना तसं ते पोरग ताडकन उठतं आणि एक बाबाच्या पंक्तीला येऊन बसतं. कारण देवात जे सामर्थ्य आहे ना तेच सामर्थ्य साधूत असतंय. महाराज मेले माणूस जिथं उठविले, काय सामर्थ्य होतं. भगवान बाबा मेलेली माणसं जिवंत करत होते. आम्हाला कीर्तनात झोपलेली उठवता येत नाहीत, हे आमचं सामर्थ्य आहे. भगवान बाबा गेलेले लोक उठवत होते. बाप रे, काय बाणेदारपणा असेल, काय शक्ती असेल. महाराज म्हणतात की आमच्या जीवनामध्ये देवाशिवाय आम्ही दुसऱ्याला कुणालाच मोजणार नाही. आम्ही नवजू तया वाटा, नाचू पंढरी चोहटा, तुझवीन कोणा शरण जाऊ नारायणा, आईसा न देखे मी कोणी, दुजा तिही त्रिभुवनी. म्हणून तर महाराज म्हणले, तुका म्हणे आम्हा जोगे विठ्ठल घोगे खरे मा.